महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई अंगणवाडी शिक्षिका होताच 15 जुलै एकात्मिक बालविकास विभाग अंगणवाडी शिक्षिकांसाठी आली आहे मोठी खुशखबर. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाड्यात केवळ पोषण आहार नव्हे तर आता आनंददायी शिक्षणाचेही धडे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये आता लहानग्याच्या शिक्षणाचा एक आनंददायी अध्याय सुरू झाला. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता केवळ पोषण आहारच नव्हे तर अंगणवाड्यामधून आनंददायी पूर्वप्राथमिक शिक्षणही दिले जाणार आहे. या महिन्यात 3 ते 6 वयोगटातील सुमारे 1.5 लाख चिमुकल्यांनी या शिक्षणाचे धडे गिरवायला सुरुवात केली. जिल्ह्यात एकूण 14 एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत 3423 अंगणवाड्या कार्यरत आहेत. या सर्व अंगणवाड्यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आनंददायी शिक्षण देण्यास सुरुवात झाली. या अंगणवाड्यामध्ये जवळपास 3000 सेविका कार्यरत आहेत. त्यापैकी 12वी उत्तीर्ण व त्यावरील शैक्षणिक अर्हता प्राप्त सेविकांना बालशिक्षण अभ्यासक्रम प्रशिक्षण तर 10वीपासून पुढे सर्वांनाच आनंददायी बालशिक्षण प्रशिक्षण हे मार्चमध्ये देण्यात आले. प्रशिक्षणाचे आणखीन काही टप्पे राहिले. नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिकाही शिक्षकांची म्हणून राहणार आहे. 2 टप्प्यात झालेल्या प्रशिक्षणामधून 3 ते 6 वयोगटातील अंगणवाड्यातील चिमुकल्यांना अक्षर, अंक, शब्दांचे उच्चार, मूळ अक्षरांची ओळख शिकवावी असे विशेष मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर दिला जाणार आहे. चिमुकल्यामध्ये शाळेबद्दलची गोडी निर्माण व्हावी टिकावी यालाही प्राधान्य देण्यात येणार आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपवर तसेच ई आकार पोर्टलवरून दररोज अंगणवाडी सेविकांना मुलांना शारीरिक, बौद्धिक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकास याबद्दल कोणती कृती, उपक्रम व अभ्यासक्रम शिकवावा यासंबंधीचे मार्गदर्शन केले जाणार आहे. त्यानंतर प्रकल्पाच्या प्रवेशिकांना त्यांचा आढावा घ्यावा लागणार आहे. दरमहा 10 तारखेला ECC day. दरमहा 10 तारखेला प्रारंभिक बाल्यावस्था आणि बालशिक्षण दिवस साजरा करण्याचे शासनाने निर्देश दिले आहेत. या दिवशी अंगणवाड्यामध्ये कथाकथन, चित्रकला, हस्तकला, सांस्कृतिक कार्यक्रम, पर्यावरण आदी गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे या दिवशी पालकांनाही सहभागी करून घेतले जाणार आहे आणि त्यांच्या मुलांच्या बौद्धिक व भावनिक विकासात ते सहभागी कसे होतील यावर मार्गदर्शन केले जाणार आहे.